यशवंतराव चव्हाण कृषि, औद्योगिक व पशुपक्षी महोत्सव का तीसरे दिन उत्साहपूर्ण समापन। कराड़ यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय कृषि, औद्योगिक व पशुपक्षी महोत्सव का रविवार को तीसरे दिन उत्साहपूर्ण समापन हुआ। राज्य भर के प्रगतिशील किसानों और पशुपालकों के प्रतिसाद से पूरे परिसर में प्रफुल्लित वातावरण दिखाई दिया। महोत्सव में गाय, भैंस, बैल सहित विभिन्न नस्लों के पक्षियों के भव्य प्रदर्शन ने दर्शकों का विशेष आकर्षण खींचा। महाराष्ट्र के विभिन्न जिलों से लाए गए इन पशुधन और पक्षियों की देखभाल, प्रबंधन तथा उत्पादन क्षमता के बारे में विशेषज्ञों ने मार्गदर्शन भी किया। सुबह के सत्र में सभापति सतीश इंगवले, उपसभापति नितिन ढापरे तथा पशुपालक संघ के जिला उपाध्यक्ष डॉक्टर दिनकर बोर्डे सहित अनेक मान्यवर उपस्थित रहे। उन्होंने किसानों और पशुपालकों से संवाद साधते हुए कहा कि पशुपालन ग्रामीण अर्थव्यवस्था की मजबूत रीढ़ है और आधुनिक तकनीक का उपयोग कर इसे और मजबूती दी जा सकती है। महोत्सव में भाग लेने वाले कई किसानों को सम्मान चिन्ह और प्रशस्ति पत्र देकर सम्मानित किया गया। ब्यूरो चीफ विद्या मोरे की खास रिपोर्ट।
माणसानं पाळले लय भारी, पण ते ती आवाज करते, ती व- व- लय भारी, खतरनाक आवाज असतो.
ती बावरली असते की एवढी का बघते ते मला.
अरे पण याची पंख बिंख एवढी कमी आहे, त्याला लय मोठं शरीर.
नको विजा बास, ते कापलाय, शेप दिलाय.
सर्व पशुमालक.
तिच्या वतीनं स्वागत करावं.
माझं नाव सर्जेराव शामराव मोहिते, मुक्काम पोस्ट बेलोडे बुद्रुक, कालोडे बेलोडे म्हणतात ते. आणि अ, ही पुगनूर जातीची गाय आहे. ही चित्तूर जिल्ह्यात पुगनूर तालुक्यातच मिळते, पुगनूर शहराच्या आसपास. तिथून मी आणली. मला खूप याची किंमत अकरा लाख रुपये सांगितलेली होती, पण बार्गेनिंग करून मी तीन लाखाला ही आणली. जाण्या येण्याचा आठ दिवस राहण्याचा खर्च वेगळाच. पण अ, बऱ्याच मोठ्या सेलिब्रिटीने ही गाय पाळलेली होती.
पोचलं का, राहिलंय का नाही?
गाईच्या डोक्यापासून शेपटापर्यंत हात फिरवला की एक वेगळी एनर्जी आपल्याला येते. आणि मी ही गाय आणल्यापासून आम्ही नवरा बायको दोघंच राहतो, अं, व्यवसायानं शिक्षक होतो दोघंही. पण आम्हाला ही गाय आणल्यापासून कुठल्याही मानसिक किंवा कशाचं टेन्शन नाही. ही जर हिच्या व्यापातच आम्ही असतो, त्यामुळे इतक्या आनंदी आहे. आणल्यापासून दोन तीन चार महिन्यापासून खूप आनंदी आहे. आणि हिची व्यवस्था करण्यात मग हिला काय काय खाऊ घालणं, हे करणं, हिची सगळी माहिती आहे, ती पूर्ण माहिती लिहिलेली आहे. आपण ती माहिती.
साधारण किती लिटर दूध देते ही गाय?
ही तीन लिटर, दोन्ही टाईमचं मिळून तीन लिटर ते पाच लिटर दूध देते. दुधाची किंमत खूप जास्त आहे. आंध्र प्रदेश शासनानं सुद्धा दोन अडीच हजार गायी पाळलेल्या आहेत, कारण त्यांचं ब्रँड म्हणून शासन मा राज्य शासनानं आपल्या राज्याचा ब्रँड म्हणून सुद्धा त्यांनी ह्या गायी पाळलेल्या आहेत. पण तिथं कोटी रुपये दिले तर ते विकत देत नाही, ते प्रोडक्ट करतात, दूध फक्त विकतात तीनशे ते पाचशे रुपये लिटरनं.
हो.
आणि अं, तूप आहे ते पाच हजार ते दहा हजार रुपये लिटरनं जातं. मिलीवर हिचं मूत्र जातं आणि किलोवर शेण जातं. गोऱ्या हिच्या अं, धार्मिक कार्यासाठी फार पवित्र मानल्या जातात. त्या गोऱ्यासुद्धा अगदी किलोवर विकल्या जातात. पण अं, आम्ही काय ह्या हे व्यवसाय करण्यासाठी म्हणून नाही, पण एक आपली हिंदू धर्मातली गोमाता म्हणजे सर्वश्रेष्ठ माता समजली जाते. भूमाता दोन नंबरला भूमाता आणि तीन नंबरला आपली जननी माता. तर ही एक माता म्हणून आम्ही तिला सांभाळतो. मुलाप्रमा मुलापेक्षा जास्त आम्ही तिची जपणूक जपणूक करतो.
ओके.
तिथं अगदी गरम पाण्यानं न्हाऊ घालण्यापासून या थंडीच्या दिवसात सुद्धा आम्ही अगदी सोलर तर आम्ही जे आंघोळ करतो तसं गरम पाण्यानं तिला आंघोळ घालतो, साबण लावतो.
ओके.